काल दुपारी माझ्या कार्यालयात शेवालेमध्ये पोस्टमॅनने एक पत्र दिलं. माझ्या ऑफिसमध्ये कार्य करत असणाऱ्या श्वेताने ते पत्र उघडलं. ते पत्र वाचून ती घाबरली आणि तिने पत्र स्कॅन करून मला पाठवलं. पत्रामध्ये मला आणि माझे सहकारी सुशील सिंग यांना मारण्यासाठी काही लोक कटकारस्थान करत आहेत असे आठ एक लोकांचं नाव त्याच्यामध्ये नमूद आहे. संजय पत्रकार म्हणून प्रेषक आहे. मला अलर्ट करण्यासाठी हा पत्र आला आहे. पत्र मिळाल्यानंतर मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना तो पत्र पाठवला. तसं ही पहिली गोष्ट नाही आहे. मी हॉकर्सच्या विरोधात जो लढा उभा केला आहे, अनेक लोक मला धमकी देऊन घाबरण्याचा प्रयत्न करत आहेत. मागे बजेट अधिवेशन चालू असतानाच माझ्यावरती रात्री हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता, तेव्हासुद्धा पोलीस स्टेशनमध्ये कारवाई झाली आहे. मोक्ष प्लाझाच्या समोर मी बाईट देत होतो, त्यावेळीसुद्धा एका व्यक्तीने ये जल्द ही जाएगा और क्यों इंटरव्यू ले रहे हो, एक दिन तुम्हारा भी मर्डर हो जाएगा असं त्या पत्रकाराला सांगितलं. ती पण नोंद पोलीस स्टेशनमध्ये आहे. आणि आता हे तिसऱ्यांदा असं घडत आहे. माझ्या सुरक्षेच्या संदर्भात अनेक वेळा मी पोलीस विभागांना सांगितलं आहे, त्यांनी काय दक्षता घेतली पाहिजे ते त्यांचं काम आहे, पण मला असं वाटतं त्यांच्याकडून पण दुर्लक्ष होत आहे. कालपासून त्वरित माझ्या ऑफिसमध्ये सुरक्षा वाढवण्यात आली, पण मी पहिलं पण भूमिका माझी स्पष्ट केली आहे. मी या लोकांना घाबरत नाही, या लोकांना भीक घालणार नाही, माझी मोहीम थांबवणार नाही. बोरिवली स्टेशन हॉकर फ्री करणार म्हणजे करणारच आणि ते कायमस्वरूपी असंच ठेवणार. सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिला आहे त्याची अंमलबजावणी करताना जर काही लोकांच्या पोटात गोळा येत असेल, त्यांचं नुकसान होत असेल आणि त्यांना वाटत असेल असं पत्र पाठवून किंवा माझ्यावर हल्ला करून हे काम सुरू होईल, तर हे काम आणखीन तीव्र गतीने सुरू होईल असं मी त्यांना बोलू इच्छितो. आज सकाळीच प्रमोद महाजन उद्यानात येताना या उद्यानाच्या समोरच एक पानवाल्याकडे सिगरेट, बिडी, तंबाखू, गुटखा तर होताच, पण ई सिगरेटचा असा प्रकार जे ड्रग्ससाठी वापरला जातो, गांजासाठी वापरला जातो. एक स्ट्रीप तर मी अशी बघितली जे मी आजपर्यंत बघितली नव्हती. आता खुलेआम रस्त्यावरती जर ही लोकं हे विकत आहेत तर ही माफिया कोण आहेत? यांच्यावरती कारवाई कधी करणार? हे एवढे निरंकुश का झाले आहेत? प्रत्येक उद्यानामध्ये लोकं दारू प्यायला का बसतात आहे? आणि त्याच्यानंतर लॉ अँड ऑर्डरचा जो इश्यू होतो आहे त्याला जबाबदार कोण? मी याच्यावर बोलतोय तर कोणाला वाईट वाटत असेल तर निश्चित त्याला वाईट वाटलंच पाहिजे, पण हे सगळं बोरिवलीतून बंद करावं लागेल म्हणजे करावं लागेलच.
नेमकं या पत्रामध्ये काय मत
नेमकं त्या पत्रात काय मजकूर आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे आपली आपण ही गोष्ट पोहोचवली आहेत का असं माझं
मी
पत्र देणाऱ्याचं पण नाव सुद्धा समोर आहे.
मी सध्या पोलीस कमिशनरना पत्र पाठवलं आहे. मुख्यमंत्र्यांना भेटून मी याबद्दल सविस्तर माहिती देईन. संजय पत्रकार म्हणून प्रेषक आहेत ज्यांनी हे पत्र मला पाठवलं आहे. मूलतः त्यांनी मला अलर्ट करण्यासाठी हे पत्र पाठवलं आहे.